नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. हनुमान जयंती विशेष सुंदर असा पाळणा आपण ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा. धन्यवाद. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होनी, लाले लालन भास करुनी. सूर्य उगवला लख होनी, लाले लालन भास करुनी. पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वारासम वृक्ष वेली डोलती, गाती गाणे हर्षित होती. प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. राम भक्ती मनी ठेवूनी चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. राम भक्ती मनी ठेवूनी चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी. महाबली महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ बनूनी. रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ बनूनी. राम भक्त करण्या प्रगट झाला, राम भक्ती करण्या प्रगट झाला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. धन्यवाद.